नमस्कार. आज हा अ, मी नारायणगाव मार्केटला आहे. दररोज टोमॅटो पावसाळ्यात पण असतात. आपला जुन्नर तालुक्यात सीझन म्हणलं तर हे जून <clears throat> ते ऑगस्टपर्यंत असतं. आज मे महिना चालू आहे. पावसाची तालुक्यामध्ये दररोजची हजेरी आहे. आज ह्या व्यापाऱ्यांना किंवा या शेतकऱ्यांना एवढा त्रास होतोय. कधी कधी जे कॅरेट असतात ती गाडी लोड असते, पाठीमाग कॅरेट असतात, ती सगळी ओले ओली होतात. आज बघा, पाऊस असताना आम्हाला पावसामध्ये फिरून टोमॅटो विकावं लागतात. तर माझी विनंती आहे मार्केट कमिटीला की बाबा आपल्या मार्केट कमिटीमध्ये आज अ, मुंबईसारख्या ठिकाणी जर गेलं, छोट्या कंपन्या एअर हाऊस मोठं उभं करतात, तर आपल्या मार्केट कमिटी आता मध्ये मी ऐकलं का बाबा कुठेतरी जागा घेते, घेऊ द्या, जागा घेणं चांगलं आहे, त्याबाबत मी काही बोलणार नाही. पण जर आपल्या मार्केट कमिटीकडे एवढा जर पैसा असेल किंवा एवढं जर अ, उत्पन्न असेल तर माझी विनंती आहे अ, काळे साहेब, आपण अ, मार्केटमध्ये यावं. आज पावसाचा दिवस पहा, तर ह्या पूर्ण मार्केटमध्ये एक वेअर हाऊससारखं एक मोठं, जसं आपण एक मोठा मंडप उभा करतो तसं तसा एक परमनंट मंडप उभा करावा. मग शेतकऱ्यांना काय होईल, शेतकऱ्यांचा माल ओला होणार नाही. धान्याचं मार्केट पण इथं चालतं, तरकारी पण चालते. कधी कधी तरकारीची आवक जास्त झाल्यानंतर तरकारी ती बाहेर ठेवली जाते. त्यावेळेस पावसाचा अ, आला तर बघा, काही काही मार्केटमध्ये आपण मराठवाड्यात तिकडे गेलं तर कधी कधी हळद वाहून जाते, कधी कधी अ, तुम्ही अ, दुसरी पिकाचं ती वाहून जातात. अशी परिस्थिती आपल्यावर पण येऊ शकते. तर माझी विनंती आहे मार्केट कमिटीला का आपण आपल्या अ, जेवढं काय माल येतोय त्याच्यासाठी एक निवारा म्हणून शेड उभं करण्यात यावं, अशी शेतकऱ्यांच्या वतीने विनंती आहे माझी.